ते अधिकारी नसतात तर ते भ्रष्टाचारी असतात, आणि जे दुसऱ्यासाठी जगत असतात ते अधिकारी असतात. हे लोक जगामध्ये संत जेवढेही संत जीवन जगले तेवढे दुसऱ्यासाठी जीवन जगले. म्हणून देखे प्राप्तार्थ जरी झाले निष्कामता पावले, ज्ञानोबाराय म्हणतात तयाही कर्तव्याशी उरले लोका लागी, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, देह कष्टविती परोपकारी. आपल्या प्राणाची बाजी, आपलं संपूर्ण जीवन या साधू संतांनी या देशासाठी, या धर्मासाठी, या महाराष्ट्रासाठी त्यांनी जर खर्च केलेला असेल तर आपण त्यांची फक्त शांत बसून कथासुद्धा ऐकू शकत नाही का सांगा. मला असं वाटतंय की रामकथा ही अतिशय सुंदर कथा आहे. रामकथा ही बंधुभावाची कथा आहे. रामकथा ही आपल्या जीवनाला चालना देणारी कथा आहे. आणि तीच रामकथा ऐकण्यासाठी एकदा शिव आणि पार्वती, सुतजी असं वर्णन करतायत की रामकथा ऐकण्यासाठी शिव आणि पार्वती अगस्त्य ऋषीच्या आश्रमामध्ये येत आहेत. ऐकताय ना माझ्याकडे लक्ष देऊन? शिव पार्वती, कारण भगवान शंकर जी आहेत, हे भगवान भोलेनाथ हे कुणाचे भक्त आहात? तुम्हाला विचारलं तुम्ही कुणाचे भक्त आहात, तुम्ही सांगाल आम्ही महादेवाचे भक्त आहोत, आम्ही पांडुरंगाचे भक्त आहोत, आम्ही माऊलीचे भक्त आहोत, आम्ही तुकाराम महाराजाला मानतो, आम्ही भगवान बाबाचे भक्त आहोत, आम्ही श्याम बाबाचे भक्त आहोत, असं तुम्ही म्हणू शकता गड्या. पण माझ्याकडे लक्ष द्या, ज्यावेळेला ही गोष्ट तुम्ही आम्हाला विचारणार की सा महाराज तुम्ही कुणाचे भक्त आहात, तुम्ही कुणाला मानता, आम्ही सांगू आम्ही संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची सेवक आहोत, आम्ही माऊलीची लेकरं आहोत, असं जर विचारलं तर तुम्ही सांगू शकता. तुम्हाला विचारलं तुम्ही म्हणेल की आम्ही महादेवाचे आहोत, आम्ही कृष्णाचे आहोत, आम्ही रामाचे भक्त आहोत. पण हीच गोष्ट जर तुम्ही महादेवाला विचारली तुम्ही कुणाचे भक्त आहात, तर महादेव सांगतील की आम्ही रामाचे भक्त आहोत. आम्ही कुणाचे भक्त आहोत? रामाचे. मग भगवान शिवजीच्या कृपेनं जरी जगात कुठली गोष्ट होत असली तरी भगवान शिवजी सुद्धा रामप्रभूजी मनातून पूजा करतात हे लक्षात ठेवा. म्हणून शिवा रामा नाही भेद असं म्हटलंय. शिवामध्ये आणि रामामध्ये अजिबात भेदभाव करण्यासारखं नाही, कारण आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा सातत्यानं जप करत असतो, बरोबर आहे का नाही महाराज? पण ज्या वेळेला आपण महादेवाकडे नजर टाकली की आम्ही ज्यांची कथा ऐकतोय ते जर कुणाचं भजन करत असतील तर असं म्हणतायत की ते रामाचं भजन करतायत, बरोबर आहे ना? रामाचं भजन ते करत असतात. म्हणून आपण नेहमी हे भजन म्हणत असतो. कोणतं?
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम
जय राम जय जय राम, जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
भजन करी महादेव, श्रीराम जय राम
भजन करी महादेव, श्रीराम जय राम भजन करी महादेव, श्रीराम जय राम भजन करी महादेव.
हो राम
भजन करी महादेव महादेव भजन करी महादेव. मना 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 सदाशिव श्रीराम महादेव ह
श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम मना श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम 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 श्रीराम जय राम जय जय राम. भजन करी महादेव रामपूजी सदाशिव. मला असं वाटतंय की शिव महापुराणामध्ये शिवजी कुणाचं भजन करत असतील तर भगवान शिवजी ही रामाचं भजन करतायत, रामाचं. बरं, भजन करी महादेव एवढंच नाही, माझ्याकडे बघा, एकतर्फी नाही हे. भजन करी महादेव एवढंच नाही, रामपूजी सदाशिव. म्हणजे भजन महादेव रामाचं करतात तर रामाच्या पूजेमध्ये महादेवाचा फोटो आहे. किती प्रेम आहे आपसामध्ये, किती प्रेम आहे ना. आपलं घरातल्या घरात जमत नाही एकमेकाचं, जमतं का सांगा बरं महाराज? आणि पुन्हा म्हणलं भांडणं लयच करा, भांड्याला भांडं लागत असतात, बारा महिने भांड्याला भांडे बरे लागायले तुमचे. लक्षात येते माझं बोलणं? किती प्रेम आहे एकमेकाचं बघा ना. रामप्रभूचं भजन जर महादेव करत असतील तर महादेव रामाच्या पूजेमध्ये सुद्धा महादेवाचा फोटो कायमस्वरूपी आहे. एकमेकावरच हे प्रेम आहे. काय झालं बघा, प्रेम या शब्दाचा अर्थच लोकांनी वेगळा करून टाकलाय, या शब्दाचा अर्थ वेगळा केला. मी नेहमी सांगतो, राधेनं कन्हैयाला एकदा विचारलं होतं, कन्हैया, ए कन्हैया, एवढा प्रेम करतोस तू माझ्यावर, एवढा जीव लावतोस तू मला, कारण कन्हैयाची बासरी जरी ऐकली ना तरी राधा लगेच यायची. मग ती काही गवळण नाही, पण अशी म्हटली जाते, राधा राधा करी बासरी आणि कृष्ण येता झाली बावरी. बासरी जरी ऐकली तरी राधा यायची. एके दिवशी राधेचे डोळे पाण्यानं भरून आले आणि एकांतामध्ये राधेनं कन्हैयाला प्रश्न विचारला, कन्हैया काय राधे, लग्न किती केलेस? म्हणे सोळा हजार एकशे आठ. प्रेम कुणावर आहे? म्हणे तुझ्यावर आहे. ऐका, राधेनं विचारलं, कन्हैया एवढं प्रेम करतोस, माझ्याबरोबर लग्न का नाही केलं? आता मात्र कन्हैयाचे डोळे भरून आले. जगाचा बाप सुद्धा प्रेमापुढे हरला जातो, पण ते प्रेम खरं असलं पाहिजे. कन्हैयाचे डोळे भरून आले आणि कन्हैयानं सांगितलं, राधे लग्न हे दोन जीवाचं होत असतं ग, तू आणि मी एकच आहे, लग्न कसं करायचं, याला प्रेम म्हणताय. कळलं माझं बोलणं? हे खरं प्रेम आहे. सारखी बोलायची राधा, सारखी कन्हैयाला त्रास द्यायची. कोण? यशोदा. राधेच्या घरी जाऊ नको, राधेला ती घरचे सांगायचे त्याच्याकडे बघू नको. पण तिथून रस्त्यानं चालली की कन्हैया जरी राधेच्या दारातून चालला तरी असा तिरपट बघायचा, म्हणून त्याला कान्हा असं नाव आहे. त्याला कान्हा नाव आहे त्याचं. मी का सांगतोय, सोळा हजार एकशे आठ लग्न कन्हैयानं केले, पण ज्यावेळेला प्रेम हा शब्द जोडायचा असतो त्यावेळेला राधा कृष्णाचंच नाव घेतलं जातं, हे लक्षात ठेवा. कळतंय माझं बोलणं? जे लोक शरीरावर प्रेम करत असतात ना, ती माणसं आयुष्यामध्ये कधीच यशस्वी होत नाहीत. एखाद्या व्यक्तीच्या अंतकरणापर्यंत पोचता आलं पाहिजे आणि तेवढं मनातून ओरिजिनल जर प्रेम असेल ना, देव त्याच्यासाठी नक्की धावून येत असतो. देव येत असतो धावून. माझ्याकडे लक्ष द्या, मी काय सांगतो. शिवजी आणि पार्वती माता त्या ठिकाणी कथा ऐकण्यासाठी अगस्त्य ऋषीच्या आश्रमामध्ये येत आहेत. सुत ऋषी नैमिषारण्याच्या ठिकाणी कथा वर्णन करून सांगताय. <coughs> आणि अगस्तींच्या आश्रमामध्ये कथा ऐकल्याच्या नंतर अगस्तीच्याच आश्रमामध्ये काय येतात तर महाराज समुद्राला प्राशन करण्याची ताकद फक्त अगस्तीमध्ये आहे आणि समुद्रासारखी कथा प्रसवण्याची ताकद सुद्धा अगस्तीमध्ये आहे. म्हणून अगस्तीच्या आश्रमात येत आहेत. बघा माझ्याकडं, अगस्तीच्या आश्रमामध्ये येत आहेत, कथा ऐकायला लागतायत. पण ज्यावेळेला अगस्तीच्या आश्रमामध्ये महादेव आणि पार्वती दोघंही येतात ना, महादेव आणि इकडे बघा, महादेव आणि पार्वती दोघं येतात ना, त्यावेळेला अगस्त्य ऋषी विचार करतायत की साक्षात महादेव कथा ऐकण्यासाठी आले असतील तर अगोदर महादेवाचे पाय धुतात, पाय धुवून घेतात, त्यांची पाद्यपूजा करतात, आरती करतात, आदराने मध्ये आणून बसवतात. नेमका हा प्रकार चालू असतो. तेवढ्यामध्ये पार्वती मातेच्या मनामध्ये मात्र संशय येतो. पार्वतीच्या मनामध्ये मात्र त्या ठिकाणी शंका निर्माण होते. काय शंका निर्माण होते? पार्वती माता विचार करते, सती या ठिकाणी विचार करते. सती म्हणते की या या वेळेला सती आणि पार्वती एकच, फक्त जन्म वेगवेगळा आहे. सती विचार करते की जो वक्ता जर श्रोत्याची पूजा करत असेल तर तो काय कथा सांगणार आहे. मनामध्ये संशय येतो तिच्या की रे हे महाराजच जर आमच्या पाया पडत असेल तर याला काय कथा येणार आहे. महाराज वेगळा असला पाहिजे, महाराज कुणालाच न मान देणार असला पाहिजे, महाराज असा मोठा असला पाहिजे, आणि हा जर आमच्याच नवऱ्याच्या पाया पडत असेल तर याला काय कथा येणार आहे. म्हणून कथा सांगतायत अगस्त्य ऋषी, सती मात्र कथा ऐकत असताना ऐकत ऐकतच त्या ठिकाणी झोप लागते. कथी कथामध्ये तिचं लक्ष राहत नाही. तुम्ही म्हणाल महाराज बरं झालं बरं झालं आम्हाला पर्याय राहिला आता दोन दिवस, आता काही अडचण नाही, आम्ही आता बिंदास्त झोपू शकतो. बरोबर आहे ना, झोपू शकतो, अडचण नाही आमची, बिंदास्त झोपा. मी आयोजकांना सांगतो उद्या गाद्या घेऊन या, इथं सगळ्या गाद्या टाकून द्या, मस्त दोन वाजता येत जा, मस्त झोप जा, घोरं जा मस्त, बस पाच वाजता आम्ही उठव जाऊ तुम्हाला, आरती करत जा आणि घरीच जात जा, पण नाही तर पंढरपूरला जाता. लक्षात आलं का नाही? हा हे बघा, झोप आली तरी हरकत नाही, पण तुम्ही कथा मंदिरामध्ये येऊन बसा. या कथेतलं एखादं भजन, एखादी ज्ञानोबरायची ओवी, एखादं तुकोबरायचं प्रमाण आपल्याला जाग केल्याशिवाय राहणार नाही, गोष्ट लक्षात ठेवा. एक जरी प्रमाण आमच्या संतांचं कानावर पडलं, एक जरी वाक्य आपण घरी घेऊन गेलात तरी ते वाक्य तुम्हाला जाग केल्याशिवाय राहणार नाही. नाही तरी आपण झोपलेलीच माणसं आहात ना, आपण झोपलेलेच आहोत, आपण डोळे असून झोपलेली माणसं ते लक्षात ठेवा. डोळे असून आंधळी माणसं आहेत आपण, आपल्याला काही दिसत नाही, आपल्याला प्रपंचापेक्षा या जगात काही दिसलंच नाही. सतीला झोप लागते, सती झोपते, झोपला तरी हरकत नाही, पण कथा कीर्तनामध्ये येणं अतिशय गरजेचं आहे. कथा संपली जाते, कथा संपल्याच्या नंतर शिव आणि सती दोघं जण कैलास पर्वत विमानामध्ये बसून जायला निघतात. रामाची कथा ऐकली आणि कैलास पर्वतावर विमानामध्ये बसून जायला निघतात. तेवढ्यामध्ये त्या ठिकाणी रामप्रभू आणि लक्ष्मणजी विलाप करत त्या ठिकाणी येत आहेत. सती विचार करते हे कोण आहेत, विचार करते तर सीते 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 म्हणत म्हणत प्रभू रडतायत, रामप्रभू रडतायत. शिवजीनं बघितलं की माझे मालक आलेत, माझे प्रभू आलेत, आणि शिवजी कैलासावर जात असताना रामप्रभूला बघितल्याच्या नंतर साष्टांग दंडवत घालतात आणि त्या ठिकाणी घोषणा देत काय की जय सच्चिदानंद जग पावन, जय सच्चिदानंद जग पावन असं म्हणतायत. त्यावेळेला सती विचारते, प्रभू तुम्ही नमस्कार कोणाला केलाय? शिवजीला सती विचारते, प्रभू तुम्ही नमस्कार कुणाला केलाय आणि जय सच्चिदानंद जगपावन तुम्ही कुणाला म्हणताय? त्यावेळेला शिवजी सांगतायत की सतीला, ते बघ ते बघ ते माझे प्रभू आहेत, राम प्रभू आहेत माझे, ते माझं जगपावन आहे ज्यांची कथा ऐकली. त्यावेळेला सती मनामध्ये शंका निर्माण करते. सती म्हणते, प्रभू जे बायकोसाठी रडतंय त्याला तुम्ही सच्चिदानंद म्हणताय, अरे सच्चिद आणि आनंद स्वरूप ज्याचं जीवन आहे त्याला सच्चिदानंद म्हणताय. आणि तुमचा सच्चिदानंद तर बायकोसाठी रडतंय आणि तुम्ही त्याला सच्चिदानंद म्हणताय. शिवजी म्हणतायत, सती तुझ्या मनामध्ये जर शंका असेल तर जा परीक्षा घे, परीक्षा घेण्यासाठी जा. पण परीक्षा घेण्यासाठी सती त्या ठिकाणी निघते. ऐकताय का सगळे लक्ष देऊन? सती विचार करते, परीक्षा घेण्यासाठी जर मी गेले आणि जर मी पार्वती किंवा सती म्हणून गेले तर रामप्रभू मला ओळखतील, बरोबर आहे का नाही? मग मी सीतेचं रूप धारण करून जाते. सीतेचं बघा इकडं सती काय करते, सीतेचं रूप धारण करते आणि सीतेचं रूप धारण करून जाते आणि विचार करते की यांनी जर मला सीता म्हणून मिठी मारली तर हे सच्चिदानंद नाहीत, पण यांनी जर मला सती आहे म्हणून ओळखलं तर त्या ठिकाणी हे सच्चिदानंद आहेत. म्हणून सीतेचं रूप धारण करून सती आता कोणाची परीक्षा घेण्यासाठी जाते? रामप्रभूची परीक्षा घेण्यासाठी जाते. ऐका, भाव असा आहे, फार सुंदर आहे. आता ऐका, आता लागली लिंक तर ऐका, तर शांत बसला तर ऐका, शांत बसतायत. आणि ऐका, ज्या वेळेला त्या ठिकाणी सीतेचं रूप धारण करून सती येते, माझ्याकडे बघा आता, सीतेचं रूप धारण करून सती येते त्या ठिकाणी रामप्रभू तर पलीकडेच आहेत, अलीकडे बाणाला त्या ठिकाणी बाण घासण्याचं काम लक्ष्मणजी करत असतायत. आणि लक्ष्मणजी करता करता लक्ष्मणजी लांबूनच बघितलंही नाही तर राम राम लक्ष्मणजी म्हणतायत, मा मा एकटीच कुठं फिरते मा, माझे बाबा कुठे आहेत, बाबा कुठे आहेत? भोले बाबानं तुला घराच्या बाहेर तर हाकलून दिलं नाही ना, मा तू एकटी कुठं फिरते इकडं? रूप घेतलं होतं सीतेचं, पण लक्ष्मणानं ओळखलं. भाव असा आहे बघा, भाव असा आहे, कळलं तर बघा, जिथं सेवक ओळखतो तिथं मालकाचा प्रश्नच राहत नाही. सेवकानंच ओळखलं की ही सीता नाही तर ही कोण आहे? सती आहे. लक्ष्मणजी ओळखतायत. आणि ऐका, लक्ष्मणजी एकच म्हणतायत, हे बाण आहे, माझ्याकडे बघा, असा बाण घासताय आणि म्हणताय, वा मा काय सुंदर दिसते, काय मस्त दिसतेस मा, छान छान रूप घेतलंस मा, मस्त भाभीचं रूप घेतलंस पण अतिशय छान दिसतेस मा, मा तू फार छान दिसते. सतीला राग आला. सती म्हणली छान दिसतेत म्हणू द्या, त्याबद्दल काही नाही, पण खाली बघतोय आणि मला म्हणतोय की छान दिसतेस म्हणून, खाली बघून काय मी छान दिसत असते का? आता ऐका, आता ऐका, लखनजी म्हणतायत, मा मी खाली बघतोय म्हणूनच तू छान दिसतेस, मी जर वर बघितलं ना तू माझ्या भाभीचं रूप धारण केलेलेस, तू जळून खाक होशील, कारण मी लक्ष्मण हा शेषाचा अवतार आहे, लक्षात ठेव, शेषाचा अवतार आहे लखनजी. काय लखनजीचं प्रेम असलं पाहिजे हो महाराज, काय प्रेम असलं पाहिजे.
काय प्रेम असलं पाहिजे. ज्यावेळेला रावणानं सीता नेली ना, ऐकताय ना तुम्ही, रावणानं सीता नेली ना भाऊ, रावणानं सीता नेली ना, त्यावेळेला सीतेच्या काही दागिने राहिले होते, कानातले झुंबर होते, कानातले झुंबर, गळ्यातलं मंगळसूत्र, पायातले जोडवे आणि चैन होते, एकत्रित ठेवले होते. आणि विचारलं होतं लक्ष्मणाला, लक्ष्मणा ओळखतोस का कुणाचे आहे ते? माझ्या अंगावर काटा आला हे ऐक सांगत असताना, ओळखतोस का कुणाचे ते? त्यावेळेला लखनजीनं सांगितलं, मी हे मंगळसूत्र आणि हे कानातले झुंबर काही मी ओळखू शकत नाही, पण हे पैंजण आणि जोडवे मात्र माझे सीता भाभीचे आहेत एवढं मला माहीत आहे. माझ्या अंगावर काटा आला हे सांगत असताना, कारण का ओळखू शकला नव्हता लक्ष्मण? मंगळसूत्र आणि कानातले झुमके ओळखू येत नसतात, ओळखू येत होता, चौदा वर्ष सोबत राहिला होता ना. पण लखनजीला हे सांगायचं होतं की चौदा वर्ष मी माझ्या भाभीच्या तोंडाकडे बघितलं नाही, फक्त पायाकडे बघत होतो, फक्त पायाकडे बघलो मी, पायाकडे बघून जगलो. काय प्रेम असेल. रामप्रभूच्या जवळ आता त्या ठिकाणी सती येते आणि सती आल्याच्या नंतर रामप्रभू लांबून दर्शन घेतात आणि सांगतात, मा तू माझी माय आहेस, बाबा कुठे आहेत? कैलासर आहेत ना बाबा, व्यवस्थित आहेत ना बाबा, असं म्हणते. सतीला लाज वाटते आणि सती आता कैलासावर निघून जाते. भोले बाबांनी जाणलं होतं सगळं, ही माझ्या माईचं रूप धारण करून गेली आहे, त्यामुळं आता तिला आता वामभागी आसन दिलं जाणार नाही. वामभागी आसन असतं ती पत्नी असते, वामभागी असली पाहिजे पत्नी, पण वामभागी आसन दिलं नाही, सन्मुख आसन त्या ठिकाणी दिलं, समोर बसण्यासाठी आसन दिलं. सतीनं त्या ठिकाणी ओळखलं आणि तेवढ्यात आकाशवाणी झाली. आकाशवाणी तेवढ्यामध्ये झाली, हिने जर माझ्या सीतेचं रूप धारण केलं असेल, हिने जर माझ्या माईचं रूप धारण केलेलं असेल, तर आज मी शपथ घेतो, आजपासून मी हिच्यासोबत पत्नी या नात्यानं राहणार नाही. हिनं जर माझ्या आईचं रूप धारण केलं असेल तर हिच्यासोबत पत्नी म्हणून कसं राहू, पती म्हणून कसं राहू? आजपासून ही सुद्धा माझी आई आहे. पार्वतीला सतीला ज्यावेळेला समोर आसन दिलं ना, <coughs> त्यावेळेला सतीनं मात्र ओळखलं, सतीनं मात्र ओळखलं. काय ओळखलं सतीनं? सती म्हणते, माझी जागा तर डाव्या हाताला आहे ना, समोर ज्या अर्थी मला जागा दिली त्या अर्थी यांनी माझ्यासोबतचं नातं आता तोडून टाकलेलं आहे. समोर बसलेले आहेत, अतिशय खिन्न आहेत. पार्वती माता अर्थात सती ही नाराज आहे, सती नाराज झालेली आहे. शिवजी आता ध्यान लावून बसतात. मला असं वाटतंय शिवजीच्या घरामध्ये ज्या वेळेला नाराजीचं वातावरण झालं, शिवजीच्या घरामध्ये ज्या वेळेला भांडणं झाले ना, त्यावेळेला शिवजी ध्यान लावून बसले होते. मला असं वाटतं की तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये काही भांडण होत असेल, मला वाटतं तोंडावर बोट ठेवून गरजेचं आहे. बघा, लेकरांना म्हणायचे तोंडा हाताची घडी आणि तोंडावर बोट. मला वाटतं हे आता मान शहाण्या माणसाला शिकवावं लागतंय. घरामध्ये जर वादविवाद होत असेल तर हाताची घडी आणि तोंडावर बोट ठेवणं ही गोष्ट अतिशय महत्त्वाची असेल, अतिशय महत्त्वाची असेल. मी आपल्या पाया पडतो, मी आपल्याला विनंती करतो, ज्या ज्या वेळेला भांडण होतं ना त्या त्या वेळेला मौन धारण करा. अरे शिवजी जर मौन धारण करत असतील तर तुम्ही का धारण नाही करायचे? शिवजी मौन धारण करतात, शिवजी समाधी लावतायत, शिवजी समाधी लावतायत अनेक वर्ष, काही हजार.